हाय, हॅलो, मी आहे पुष्पा. माझ्या Push A Life चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कर्ड फेशियल म्हणजेच दह्याचं फेशियल. दह्यामध्ये लॅक्टिक ॲसिड असते आणि ते आपल्या स्किनला ब्राईटनिंग, ग्लोईंग करतं, व्हाईटनिंग करतं, आपल्या स्किनला टाईट करतं आणि आपल्या चेहऱ्यावरती ग्लो आणतं. आणि हे फेशियल सगळ्यात मी तर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की तुम्ही दही खात जा, ताक पेत जा. जसं आपल्या शरीराला ते उपयोगी आहे तसंच आपल्या <clears throat> चेहऱ्याला पण त्याचा जास्तीत जास्त उपयोग होतो. आणि आपली मनुष्याची जी त्वचा आहे ती 3 लेअरनी बनलेली असते. 3 लेअरमध्ये पुरुषांची जी त्वचा आहे ती मधली त्वचा असते ती थोडीशी जाड असते आणि जसजसं आपलं वय होत जातं तसं तसं आपल्या स्किनमधलं कॉलेजन जे असतं ते कमी होत जातं. आणि ते कॉलेजन मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला हे सगळे जे आपण करतो फेशियल वगैरे, क्लीनअप वगैरे हे करणं गरजेचं आहे. कारण कॉलेजन आपण वाढवू शकत नाही, पण ते मेंटेन ठेवणं गरजेचं असतं आणि ते मेंटेन ठेवण्यासाठीच आपण आपल्या स्किनची जास्तीत जास्त काळजी घेणं गरजेचं असतं. तर आज आपण जे दह्याचं फेशियल बघणार आहोत, आता दह्यामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं, त्यामुळे ते आपली स्किन ग्लोईंग करते किंवा टाईटनिंग करायचं काम दही करतं. आणि आपले स्किनमधले ते ब्युटी हार्मोन्स असतात ते वाढवण्याचं काम दही करतं. आणि दुसरं म्हणजे आपल्या स्किनमधलं जे कॉलेजनचं प्रमाण आहे ते वाढवण्याचं काम करतं आणि ते मेंटेन ठेवतं. त्यासाठी आपण हे फेशियल, दह्याचं फेशियल आज करणार आहोत. दह्यामध्ये असे असंख्य गुणधर्म आहेत, ते आपल्या त्वचेला, आपल्या शरीराला त्याचा उपयोग होतो. आता चला मग जास्त बऱ्याच गप्पा झाल्या, आता आपण कामाकडे वळूया आणि आपण दह्यापासून फेशियल कसं तयार करायचंय ते आपण बघूया. आता बघा, हा मेकअप मी चेहऱ्यावरचा काढते, तुम्हाला दाखवते काढताना कसं काढायचं होतं. हे मी बेबी ऑइल घेतलेलं आहे. समजा तुमच्याकडे बेबी ऑइल नसेल तर नारळाचं तेल पण चालेल किंवा कुठलंही ऑइल चालेल, ऑलिव्ह ऑइल वगैरे कुठलंही चालेल. हे कॉटनवरती असं थोडंसं घ्यायचं, सगळा चेहरा आपला त्याच्याने मेकअप आपल्या चेहऱ्याचा काढायचा. असा आयब्रो फील, आपण जे आयब्रो फील करतो, लिपस्टिक आपण जे लावतो ती अशी व्यवस्थित अशी सगळी काढून घ्यायची असं या तेलाने. हे खूप छान असतं स्किनसाठी. असं कॉटनमध्ये घेऊन हे बघ, असं आयब्रो हे सगळं जे चेहऱ्याला लावलेलं आहे, लिपस्टिक हे सगळं असं काढून घ्यायचं. आणि हे काढून झाल्यानंतर ऑइलनी सगळं काढायचं, फेसवॉशनी चेहरा स्वच्छ धुवायचा आणि मग नंतरच फेशियलला सुरुवात करायची. तर आता मी चेहरा स्वच्छ धुवून आले. आता ह्याच्यात दही घेतलंय. दही शक्यतो तुम्ही घरचं दही असेल तर खूप चांगलं आहे, दही घ्या आणि दही आंबट नसावं असं दही घ्यायचं आहे. तर आता हे दही घेतलंय, तुम्हाला किती लागेल तुम्ही तुमच्या चेहऱ्याच्या रिक्वायर्ड प्रमाणे तुम्ही ते घेऊ शकता. आता मी 1 चम्मच दही घेते आणि आता प्रथम आपण क्लिन्झिंग करून घेऊया दह्याने. आपण धुवून तर चेहरा आलेलोच आहोत, परत थोडंसं दही घेऊया हातावरती आणि सर्व चेहऱ्याला लावून आपण चेहऱ्याचं दह्याने क्लिन्झिंग करूया. तर असं सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आणि मसाज करायचा त्याचा. सगळीकडे असं लावून झालं, गळ्याला, मान वगैरे सगळं कव्हर करायचं. आता बघा असं गोल गोल गोलाकार असं मसाज करायचा 1-2 मिनटं. डोळ्याला सांभाळायचं, सगळं कपाळावर असं व्यवस्थित सर्व भाग असा कव्हर झाला पाहिजे. डोळ्याच्या पापण्याच्या वरती, भुवया, हे आपण क्लिन्झिंग करतोय, हे दह्यानेच क्लिन्झिंग करतोय. इथला भाग, होटाच्या आजूबाजूला, तुम्हाला सांगितलं मी, इंडियन जी स्किन असते ना आपली, ती इथे काळी असते मोस्टली, डोळ्याच्या इथे हे ठरलेले, नाकाच्या इथे, हे बघा कपाळाच्या वरती असं व्यवस्थित थोडा वेळ द्यायचा, घाई नाही करायची, वेळ द्यायचा. आणि गोलाकार असा सगळीकडे असं मस्त फिरवून घ्यायचो. होटाच्या इथे, भुवया, मान, मानेला विसरायचं नाही, गळ्याला विसरायचं नाही. असं 1-2 मिनिटं मसाज करून मग चेहरा पाण्याने धुवून घ्यायचा. क्लिन्झिंग तर मी क्लिन्झिंग करून चेहरा स्वच्छ धुवून आले, पाण्याने चेहरा धुवायचा, धुवून आले. तर परत आपण दही घ्यायचं आहे. तुम्हाला जसं तुम्हाला लागेल तसं दही घ्या. मी इथे 2 चम्मच दही घेतलेत आणि त्याच्यामध्ये एक चमचा, छोटा चमचा आहे माझा बघा, हा कॉफी पावडर टाकते याच्यात दह्यात. ओके, कॉफी पावडर टाकलंय.
आणि हे चांगलं मिक्स करायचं, हे दही आणि हे मिक्स करायचं. आणि ते कॉफी जास्त मेल्ट होऊ द्यायची नाही, त्याचे दाणे दाणे आहेत ना तोपर्यंतच आपण ते स्क्रबिंगसाठी त्याचा उपयोग करणार आहोत. हे बघा, असं मिक्स करायचं. मिक्स झालं की आता आपण ह्याच्याने स्क्रब करणार आहोत. सगळीकडे असं लावून घेऊया. थोडं हातावर घ्यायचं, परत लावून झाल्यावर आता मसाज करायचा. आता मसाज मी परत एकदा व्यवस्थित दाखवते तुम्हाला कसा करायचा, कारण कोण माझे नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी माझा व्हिडिओ समजा बघितला नसेल तर या व्हिडिओमध्ये त्यांना परत डिटेल्समध्ये सगळं सांगते. आता पहिलं जास्तीत जास्त आपला फोरहेड, इथे आपले ब्लॅकेट्स असतात नाकावरती व्हाईट हेड ब्लॅकेट्स, त्याच्याने ते कव्हर करायचं. आणि ते जास्तीत जास्त तिथं जे हा एरिया, नाकाचा एरिया, फोरहेड, असं गोल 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 मसाज, किंवा मागे तुम्हाला दाखवलं असं असं बोटानी, चार बोटानी असं असं मसाज करायचा. ओके, डोळ्याच्या खाली इथे अवतीभोवती क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज असं 10-10 वेळा 5-5 वेळा असं मसाज करायचा. एकदा या साईडला फिरवायचं, एकदा विरुद्ध साईडला फिरवायचं, नंतर नाकाजवळ यायचं, इथे जास्त काळं असतं इथे यायचं, नंतर होटाजवळ यायचं, होटाला असं 5 टाईम इकडे आणि उलट्या दिशेने 5 वेळा असं करायचं. आणि जास्तीत जास्त मसाज हा आपला वरच्या दिशेलाच झाला पाहिजे. वरच्या दिशेला मसाज करणं जास्त गरजेचं आहे. परत कपाळावर यायचं, असं 4 बोटांनी असे असं कपाळावर फिरवायचं, वरच्या दिशेला फिरवायचं, खाली अजिबात मसाज करायचा नाही, वरच्याच दिशेला मसाज झाला असा करायचा, वरच्या दिशेला असा. आपले जे पेशी आहे ते ॲक्टिव्ह होतात, त्याच्यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि त्याच्यामुळेच आपल्या चेहऱ्याला ग्लो येतो. असं झालं की मग ह्या साईडला असा मसाज करायचा, ह्या साईडला असा वरच्या साईडला न्यायचा, असं नाकाजवळ असं पकडायचं आणि असं वरच्या साईडला जायचं, इकडून घ्यायचं, असं पकडायचं. जर बघा एक एक स्टेप माझे बघून मी कशी करते ते बघा आणि जसा मसाज करा. हळूहळू तुम्हाला मागे पुढे व्हिडिओ करून तुम्ही मसाज करू शकता. डोळ्याच्या खाली जास्त लक्ष द्यायचं, इथे नाकाजवळ, क्लॉकवाईज, अँटी क्लॉक, म्हणजे ह्या एका दिशेला एकदा 10 वेळा, दुसऱ्या दिशेला परत 10 वेळा, नाकाजवळ यायचं, परत होटाजवळ यायचं. इथे काळं असतं मोस्टली, इथे काळं असतं अवतीभोवती. या साईडला एकदा 10 वेळा, दुसऱ्या साईडला परत 10 वेळा, मान परत मानेकडे यायचं. हे असे स्टेप सारखे सारखे करायचे. गळा, सॉरी मान पण करायचं मागच्या साईडला, परत थोडंसं घ्यायचं, जर कमी वाटलं तर परत घ्यायचं, लावायचं. म्हणून मी हा टी शर्ट घातला, कारण ते कपडे घाण होतात, तरी असा एक टी शर्ट ठेवायचा की त्याच्यामुळे आपण मस्त बिंदास करू शकतो, कपडे घाण होण्याचं टेन्शन नाही. आणि वरच्या साईडला बघा, मानेचा मसाज मी दाखवते तुम्हाला. परत जरा असं हातावर घ्यायचं, वरच्या साईडला करायचं हे. आता इथे मान आपली काळी असते, आपण दागिने वगैरे घालतो, गळ्यातलं काय काय घालतो, त्याच्यामुळे मान आपली काळी होते. ती अशी गोल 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 अशी मसाज करायचा. परत मानेकडे यायचं. इथे आपली डबल चीन असते, तर डबल चीन असा मसाज करायचा. परत असा हे असे असे धरायचे आपले हा बोट असा, 1 2 3 4 5. हा मसाज झाला की हा झाला की परत होटाचा असं असं नाकाजवळ यायचं. नाकावरती व्हाईट हेड ब्लॅक हेड्स असतात कोणाकोणाच्या जास्त, तर इथे जे आपले जे एरिया आहे कपाळ, नोज आणि ओठ, हा जास्त ह्याच्याकडे लक्ष द्यायचं, कारण तिथे जास्त ब्लॅक हेड्स असतात, व्हाईट हेड असतात. फाईन लाईन इथे कपाळावर असे फाईन लाईन येतात, इथे डोळ्याजवळ येतात फाईन लाईन, रिंकल्स, हे आपलं हे असं. आणि कधी पण मसाज करताना एका साईडला समजा आता गोलाकार आपण असा केलाय तर अपोजिट साईडला पण तसाच 10 वेळा करायचं, 10 वेळा मोजून करायचं, दुसऱ्या साईडला 10 वेळा, परत दुसऱ्या साईडला 10 वेळा असं ठेवायचं. इथे डोळ्याखाली असं, आणि हळूवार करायचं, एकदम सावकाश करायचं, घाई करायची नाही. वरच्या साईडला आपल्याला चेहऱ्याला अशा वरच्या साईडला मसाजेस ठेवायचा आहे, चेहरा लिफ्ट करायचा आहे वरती, असं कपाळवरती. ओके, हे झालं की परत मानेकडे यायचं आहे. मान अशीच करायची, ते आपले स्नायू असतात ते ॲक्टिव्ह करायचे आहेत असे वरच्या साईडला मसाज. हा प्रॉपर मसाज असा आपला झाला पाहिजे. डबल चिन, असा असा केल्यामुळे चीन पण खालचं पण मसाज होतो आणि गालावरती पण मसाज होतो. हा असा असा हे जे निकल आहेत, निकल याला बोलतात, त्या निकलनी असं मसाज करायचा, असा असा. आणि हा गालाकडे असं बाहेरच्या दिशेने असा, अशा ह्या साईडला आणि या साईडला, म्हणजे असा असा हा असा मसाज झाला पाहिजे, हा असा मसाज झाला पाहिजे आणि कपाळावरती हा असा झाला पाहिजे आणि हा असा झाला पाहिजे. ओके, पूर्ण चेहरा कव्हर करायचा आणि अशा प्रकारे मसाज 5 मिनटं स्क्रबिंग करायचं असं. त्याच्यामुळे डेड स्किन पण निघून जाते, परत चेहऱ्याचा चांगला जे वरचे स्किन असते एक्स्ट्रा आलेली ती निघून जाते. त्याच्यामुळे हा सावकाश असा मसाज करायचा.
मी माझा चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून आले. तर तुम्हाला मी दाखवलं स्क्रब, त्याच्यामध्ये दही घेतलं आणि कॉफी पावडर घेतली. दुसरा सेम तसाच प्रकारे दुसरा एक स्क्रब तुम्ही लावू शकता. दही घ्यायचं 2 चमचे आणि त्याच्यामध्ये साखर घ्यायची. साखर बारीक साखर असते किंवा थोडीशी मिक्सरमध्ये वाटून घ्या, नाही तर बारीक साखर असते ना ती घ्यायची आणि साखर मेल्ट होईपर्यंत तुम्ही पूर्ण मी दाखवलं त्याप्रमाणे मसाज करायचा. तर चला, हे झाल्यानंतर आता आपण पॅक कसा बनवायचा ते बघूया. तर आता हे 2 चमचा मी दही घेतलं आहे, त्याच्यामध्ये हळद घेते पाव चम्मच दही हळद घेतली आणि बेसन घेते, बेसन 1 चमचा घेते, एक थोडंसं घेते अजून. हा 1 चमचा बेसन घेतलं आहे. आणि हे आता माझी ड्राय स्किन आहे, हा जो मी पॅक बनवते तो नॉर्मल स्किनसाठी एकदम उत्तम आहे. थोडंसं थोडी ड्राय असते ज्यांची जी स्किन त्यांना पण एकदम छान आहे हा पॅक. पण ज्यांची अतिशय जास्त ड्राय असते स्किन त्यांच्यासाठी त्यांनी याच्यामध्ये मध टाकायचं किंवा ग्लिसरीन टाकायचं 1 चम्मच आणि ते पॅक म्हणून लावायचं चेहऱ्याला. आणि ज्यांची स्किनवर जास्त पिंपल्स वगैरे असतात, ज्यांची जास्त प्रमाणात ऑइल सोडते स्किन, त्या लोकांनी त्याच्यामध्ये 1 चम्मच लिंब, कडुलिंब असतो ना आपला, ते वाटून त्याचा रस 1 चम्मच टाकायचा, नाहीतर पावडर भेटते किंवा आपण घरी कडुलिंब सुकवून पण त्याची पावडर बनवू शकतो, ते 1 चम्मच टाकायचं, त्याच्यात मिक्स करून ते पिंपल्सवाल्या चेहऱ्याला लावायचं. म्हणजे त्याच्यामुळे इन्फेक्शन होत नाही, पिंपल्स कमी प्रमाणात त्याच्या म्हणजे त्याला जास्त वाढत नाहीत पिंपल्स, त्याच्या पस होत नाही, त्याच्यामुळे कडुलिंबाचा पाला त्याच्यामध्ये टाकायचा. तर आता माझी स्किन ड्राय आहे म्हणून मी त्याच्यामध्ये मध टाकते 1 चम्मच. तर ह्याच्यामध्ये मी 1 चम्मच असा मध घेतला आहे. ओके, आता हे मस्त छान मिक्स करायचं, एकजीव करायचा. त्या सगळ्या बेसनच्या ज्या गाठी असतात त्या सगळ्या फोडायच्या अशा अशा मस्त असा चमचा उलटा पकडून अशा गाठी फोडायच्या, म्हणजे ते एकजीव होतं. हे थोडा वेळ द्यायचा याला आणि छान मिक्स करायचं. हे झालं मिक्स करून तर असं चम्मच काढून समजा हाताने पण एकदा परत मिक्स करायचं सगळं व्यवस्थित. हे सगळं मिक्स झालं पाहिजे. हळद, मध, चण्याचं पीठ आणि दही हे हाताने बघा, हाताने जास्तच छान मिक्स होतं आहे. हे झालं, हे असं मिक्स करायचं. हे अशी झाली पेस्ट झाली या ह्याच्यामध्ये. तर आपण आता चेहऱ्याला लावूया. सगळीकडे कवर करायचं थोडंसं, कसं आज थोडा 1-2 मिनटं असा, एखादा मिनटं, जास्त पण नाही, कारण आपण स्क्रब करताना बराच मसाज केलेला आहे. तर थोडा असं सगळीकडे पसरवण्यासाठी आणि सगळीकडे व्यवस्थित लावण्यासाठी मसाज थोडासा करायचा, एखाद मिनटं दोन्ही हातावर घ्यायचं आणि डोळ्याच्या खालीवर पण लावायचं, पापण्यांच्या इथे, कपाळावर व्यवस्थित, कानाला, ब्लॅकेट्स इथे जास्त असतात तिथे करायचं, ओठाजवळ, गळ्याला व्यवस्थित, मानेला, मान कवर करायची फुल. आणि जो राहिलेला आता पॅक आहे ना, परत व्यवस्थित असा सगळीकडे लावायचा, थर लावायचा जरा असा. आता समजा इथे माझ्या इथे थोडंसं मला काळं आहे तर इथे मी असं लावते, इथे कपाळावर, ओके, इथे मध्ये भुवयांच्या मध्ये, हे ओठाजवळ इथे काळं आहे जास्त मला, हे इथे लावते, इथे दोन्ही साईडला असं मान, हे परत जाड जरा थर लावायचा. आणि असं जास्तीत जास्त आपण आपल्या याच्यामध्ये आपण जास्त घरगुती किंवा घरच्याच वस्तूपासून बनवायचा प्रयत्न करतो. हर्बल, आपण स्वतःला हर्बल बनवायचं जास्तीत जास्त. आणि आपल्या प्रकृतीने आपल्याला भरपूर असे दिलेत की तुम्ही त्याचा सौंदर्यामध्ये तुमच्या उपयोग, अशा खूप गोष्टी आहेत त्याचा सौंदर्यामध्ये तुम्ही त्याचा घरगुती उपयोगाच्या वस्तू करू शकता.
आता असा पॅक लावून झाला आहे. हा पॅक 15-20 मिनटं ठेवायचा आहे आणि मग थोडासा हात ओला करायचा आहे. हात ओला करून किंवा पाणी असं थोडंसं शिंपडायचं आणि त्याच्याने पूर्ण असा मसाज करायचा थोडा वेळ असा चोळून चोळून, परत अर्धा किंवा 1 मिनटं असा मसाज करायचा आणि मग थंड पाण्याने चेहरा धुवून टाकायचा. तर आता मी माझा चेहरा मस्त पाण्याने स्वच्छ धुवून आलेली आहे. तर आता आपण पॅक आपण स्क्रब करतो तेव्हा आपले जास्तीत जास्त आपले चेहऱ्याचे जे पोर्स असतात ते ओपन झालेले असतात आणि पॅक ते कशासाठी लावायचं असतो तर ते पोर्स असतात ते आपण मिनिमाइज करायचे असतात आपल्याला, त्यासाठी पॅक लावायचा असतो. तर पॅकमध्ये आता पॅक लावल्याने ते आपले पोर्स बंद होतात. आता पॅक लावताना आपण काय काय वस्तू घेतल्या, एक तर बेसन घेतलं. बेसनमुळे आपल्या स्किनचे टॅनिंग असतं ते दूर होतं, आपल्या चेहऱ्यावरती ग्लो येतो आणि ऑइल कंट्रोल होतं त्याच्यामुळे, बेसनमुळे. आणि दुसरी गोष्ट आहे की आपण काय घेतलं तर हळद. हळद तर किती गुणधर्म ते सांगायला नको, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. टॅन दूर करतं, आपलं पिगमेंटेशन असतं ते कमी करतं आणि छान त्याचा ग्लो येतो अजून चेहऱ्यावरती. आणि अशा प्रकारे अनेक गुणधर्म संपन्न अशी हळद आहे. आणि दुसरं आपण काय घेतलं, मध घेतलं. तर मध हे ड्राय स्किन वाल्यांना तर खूप बेस्ट आहे, ते आपलं चेहऱ्याचा ड्रायनेस दूर करतं आणि जास्तीत जास्त आपला चेहरा हे हायड्रेट राहतो त्याच्यामुळे. तर हे असे गुणधर्म आहेत. आता त्याच्यानंतर हे सगळं लावून पॅक धुवून आल्यानंतर मी आता एक तुम्हाला टोनर दाखवणार आहे. आता टोनर म्हणजे काय, तर हे मी बेबी ऑइल घेतलं आहे. हे आपण बेबी ऑइल 2-3 थेंब हातावरच घ्यायचे, 1 2 3, आपल्या चेहऱ्याच्या ह्याच्याप्रमाणे 1 2 3 4 थेंब समजा घेतले आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं मध टाकायचं. ओके, थोडंसं मध टाकायचं, हे सर्व असं मिक्स करायचं मस्तपैकी, हे असं एकजीव करायचं, मिक्स करायचं आणि हे टोनर म्हणून आपण आपल्या चेहऱ्याला लावायचं आहे. आता हे टोनर म्हणून आपल्या चेहऱ्याला लावायचं, असं सगळीकडे मस्त व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. आता बघा व्यवस्थित असं टोनर लावून झालेलं आहे. आता हे टोनर ना आपण जर कधी पण लक्षात ठेवायचं, फेशियल हे कधी पण करताना संध्याकाळी किंवा रात्रीचंच करायचं. समजा बायकांची सगळी कामं झाली, त्यांना वेळ असतो, तेव्हा मस्त आपण वेळ देऊ शकतो. त्यावेळेला हे फेशियल मी सांगितले दह्याचं फेशियल ते करायचं आणि हा टोनर लावायचा असा आणि ते रात्रभर असंच चेहऱ्यावरती ठेवायचं, म्हणजे त्याच्या जास्तीत जास्त त्याच्या ते ऑब्झर्व होतं आपल्या चेहऱ्यामध्ये आणि आपल्या चेहऱ्याला त्याच्यात रिपेअर करायला टाईम भेटतो त्याला. रात्रभर ठेवायचं, सकाळी उठून मस्त कोमट पाण्याने चेहरा धुतला तरी चालेल, कोमट पाण्याने चेहरा धुवून टाकायचा आणि तुम्हाला स्वतःलाच जाणवेल की तुमचा स्वतःलाच कसं फील होतंय, तुमचा चेहरा कसा छान दिसतोय ते. आणि अशा प्रकारे हे फेशियल तुम्ही जरूर करा.
चला तर आपण बघितलं फेशियल कसं, दह्यापासून फेशियल कसं करायचं ते. फक्त बघूच नका, करून बघा, जास्तीत जास्त करा. का माहिती आहे, तुम्ही सातत्याने जर करत राहिला तरच तुमच्या चेहऱ्यावरती त्याचा ग्लो दिसून येईल. तुम्ही फक्त एकदा केलं आणि सोडून दिलं असं करू नका. तर 15 दिवसातून हे फेशियल जरूर करा आणि ते केल्यामुळे तुमच्या स्किनवर त्याचा काय इफेक्ट होतो, काय परिणाम होतो हे तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि तुम्ही हे फेशियल केल्यानंतर तुम्हाला स्वतःला पण जाणवेल की त्याचा आपल्या स्किनवरती तुम्ही हात लावून जर तुमच्या स्किनला बघितलं तर तुम्हाला आपोआप कळेल की किती सॉफ्टनेस आणि किती छान आपला चेहरा वाटतोय ते. ते तुम्ही स्वतःच ते महसूस कराल. आणि हे फेशियल जरूर करा आणि मला कमेंटमध्ये त्याचा रिप्लाय जरूर द्या. तर चला तर मग आता मी माझा हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि आपण पुढं भेटूया परत दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you all.